निपाणी तालुक्यातील बेडकीहाळ येथील आसाम रायफल्समध्ये निवड झालेली साक्षी गायकवाड ही नागालँडमधील 7 महिन्यांचं प्रशिक्षण पूर्ण करून प्रथमच आपल्या गावी आल्यानं त्यांची शिवाजी पेठेतील युवक कर्तव्य फाउंडेशन, व्यापारी शिवरत्न गणेश मंडळाचे कार्यकर्ते व महिलांनी पुष्पवृष्टी करून पंचारती ओवाळून भव्य स्वागत केलं. यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करून आपल्या गावी आल्यानंतर प्रथम ग्रामदैवत कल्याण सिद्धेश्वर मंदिराला भेट देऊन सिद्धेश्वराचं दर्शन घेऊन घरी येताच आईवडिलांच्या भेटीनं आनंदाश्रू आले. गल्लीतील महिलांनी आरती करून साक्षीला पेढे भरवले. सिद्धेश्वर मंदिरापासून प्रमुख रस्त्यावर फुलांचा सडा टाकला होता. यावेळी भारत मातेच्या जयघोषात देशभक्तीपर गीतांच्या निनादात स्वागत करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, विनोद गायकुडे, दिनकर गायकुडे, कुमार काकडे, दस्तगीर जमादार, साक्षी जनवाडे, सदाशिव माळी, रवी जनवाडे, चंद्रकांत काकडे, संजय गायकडे, दत्ता गायकुडे, रत्नाबाई गायकुडे, कृष्णात घोडके, जयश्री गायकुडे, हेमा बिजले, मनीषा जनवाडे, ज्योती घोडके, महादेवी जनवाडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकीहाळहून महावीर चिंचणे.